नमस्कार सर्वांना मंडळी. आपले सध्या जे चालू आहे ना स्पर्धा की पारंपरिक रेसिपी, आज्जीच्या रेसिपी, तर प्रत्येक वेळेला प्रत्येक आठवड्याला आपण एका स्पर्धकाला भेटायला जातोय. आजही आपण अशाच एका स्पर्धकाला भेटायला आलेला आहोत. पण त्याच्याबरोबर तुम्हाला अगोदर मला तुमच्याशी बोलायला आवडेल की आपण आपली भारतीय संस्कृती आपल्या ह्या निसर्गाशी जास्त कनेक्टेड आहे, हे मी तुम्हाला अगोदर पण आपण बोललोय आणि सगळ्यांनाही माहिती आहे. पण ते धार्मिक भावना असतील किंवा इतरही कुठल्याही मार्गाने, श्रद्धेच्या मार्गाने, धार्मिक श्रद्धा किंवा आपल्या पदार्थाच्या दृष्टीने सुद्धा आहे, हे जर तुम्ही पण विचार केलात ना तर तुम्हालाही कळेल. आणि आज आपण हा जो स्पर्धकाला भेटायला आलोय ना, त्याच्या जी रेसिपी आहे ती म्हणजे निसर्गाशी कनेक्टेड कसं आहे, मी जास्त काही फोडत नाही, शेवटी ती स्पर्धा आहे, त्याच्यामुळे आपण बघायलाच जाऊया ना, कशाला वेळ लावायचा. चला, ओळख करून द्या बरं.
नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव वैशाली नेमगोंडा पाटील. मी पिंपरी चिंचवडमध्ये गेले 15 वर्षापासून राहते. तसं माझं माझं गाव आहे सांगली जिल्ह्यात एरंडोली म्हणून. माझं सासर एरंडोली, माहेर कवठे एकंद.
सांगलीमध्ये.
सांगली जिल्ह्यातच हो.
ओके. आणि आज
आणि आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ सांगली जिल्ह्यातलाच आहे. म्हणजे तिकडे हा पदार्थ बनवला जातो फार पूर्वीपासून. तर त्याचं नाव आहे
आणि पारंपरिक आहे.
हो, पारंपरिक आहे. आणि आता हा पदार्थ शक्यतो कोणाला हा म्हणजे हो
हा, म्हणजे मागे पडत चाललाय, म्हणजे जास्त नाही केला जात.
केला जात नाही किंवा मग असं मागे पडत चाललेला आहे तो पदार्थ, आता होतच नाही कुठे शक्यतो. तर याचं नाव आहे पानांच्या वड्या, पानवडे.
पानवडे. ओके.
पानवडे.
अजून?
दुसऱ्या भागात अजून याला खूप नावं आहेत तशी. नाशिककडे पाटोडे असं काहीतरी म्हणतात, पानोळे पण म्हणतात आणि आमच्या इकडे पानवडे असं म्हणतात.
पानवडे. अच्छा, म्हणजे नाशिककडे पण हा केला जातो.
हो हो हो.
ओके.
आणि हा पदार्थ होळीच्या वेळी करतात नाशिककडे.
नाशिककडे. आणि तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे पण करतात, तेव्हा करतात. आणि हा पदार्थ दोन प्रकारे बनवला जातो, म्हणजे एक तिखट पण बनवला जातो आणि गूळ घालून गोड पण होऊ शकतो.
हो का?
हा. आणि तर याच्यासाठी चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ मी घेतलेली आहे. तुम्ही 3 डाळी घेतलं तरी चालेल.
हा, पण आता हे तुम्ही स्टीलच्या वाटीचं प्रमाण घेतलंय का?
हो, मी छोट्या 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 वाटीच्या प्रमाणे ही एक वाटी, ही एक वाटी आणि ही एक वाटी आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे.
बरं, ते वाटीचं प्रमाण सांगा बरं. हं. चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ ही एक एक वाटी आहे.
मूग डाळ. हो, आणि मसूर डाळ अर्धी वाटी.
अर्धी वाटी.
हो, मग हे चारी डाळी 3 तास आधी भिजवायच्या.
हं, हं, हं,
मग त्या भिजवलेल्या आहेत.
हं,
मी एकत्र भिजवले आहेत, तुम्ही वेगळ्या वेगळ्या भिजवल्या तरी चालतील, एकत्र भिजवलं तरी चालेल.
हं, हं,
ह्या एकत्र भिजवलेल्या आहेत 3 तासापूर्वी.
हं.
मग ह्या आता आपण मिक्सरला ओबडधोबड थोडंसं
हं. आणखीन अजून तुमचं साहित्य काय आहे?
त्याच्यामध्ये मग आपण लसूण आहे, आलं आहे, मिरची आहे, कोथिंबीर, जिरा, हळद आहे, हिंग पावडर आहे, थोडासा ओवा आहे आणि मीठ आहे.
हं, हं, हं. पण हे पण त्याच्याबरोबर मिक्सरला लावायचं
हो, हे मिक्सरला त्याच्याबरोबर लावून घ्यायचं.
सगळंच, म्हणजे फक्त काही त्याला फोडणी आहे का? काही हिंग पण त्याच्यात टाकायचंय?
फोडणी वगैरे काही नाही, डायरेक्ट.
हिंग पण त्याच्यातच टाकायचंय.
हो हो, पूट थोडीशी टाकायची.
अच्छा, म्हणजे सगळंच मिक्सरलाच लावायचंय.
हो हो हो, मिक्सरला लावायचं.
हं,
आणि आता हा पदार्थ आपण बनवणार आहोत वडाच्या पानांवरती.
हं. ओके. हं,
हे पिंपळाच्या पानांवरती बनवलं तरी चालतं आणि वडाच्या पानांवरती पण चालतं.
हं, हं. अजून पण कुठली पानं आहेत का?
पिंपळाची, वडाची चालतात, नंतर पळसाची पण चालतं.
ओके. अच्छा.
मग ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, तर आपण याच्यावरती ते बनवणार आहोत, बनवताना दाखवेन.
हं. हो.
आता ही डाळ आपण मिक्सरला लावून घेऊ.
हां, म्हणजे ह्या चार डाळी आहेत ते पाण्यात भिजून घेऊ.
हा, हे एकत्र पाण्यात 3 तासापूर्वी भिजवलेले आहेत.
हं.
आता हे आपण एकत्र मिक्सरला लावून घेऊ. त्याच्यामध्येच आधी मिक्सरला लावायच्या आधी आपण हे जे वाटण करून घेऊ.
पण बिना पाण्याचं लावायचं आहे का? बरं.
ह्या साहित्याचं पूर्ण वाटण करून घ्यायचं. मिरची, अद्रक, लसूण. लसूण जर कोणाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल.
हं,
मिरची, लसूण, अद्रक, जिरं, हिंग, हळद, कोथिंबीर, मीठ आणि ओवा.
हं. हे मिक्सरला पहिले लावायचं.
हा, हे आधी मिक्सरला लावून घ्यायचं.
हं,
मग याचं पूर्ण वाटण झालं, आपण ठेचा जसा बनवतो त्याप्रमाणे त्याचं पूर्ण वाटण झालं की मग ह्या डाळी अगदी पाणी पूर्ण निथळून त्याच्यात घालायच्या आणि मग ते पूर्ण वाटण करून घ्यायचं.
हं, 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 हं.
त्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही.
आपण म्हणजे ओके. हो.
पाणी घालायचं नाही.
हं.
आता हे वाटण असं तयार झालेलं आहे.
हां. म्हणजे तुम्ही ते वाटण करून त्याच्यात हे मिरचीचं वगैरे पण मिक्स केलेलं आहे.
हो हो हो
बरं, म्हणजे ते तयार आहे आता सगळं.
हो हो, तयार आहे.
ओके. आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे आता आपण पानांवरती हे वड्या थापून घ्यायच्या.
हं, हं,
आता हा पदार्थ करण्यासाठी पाणी गरम करून घेऊ आधी. उकळायचे तर त्याला वाफवायचं आहे, तर मग पाणी गॅस चालू करून पाणी गरम करून घेऊ.
हं. आणि तोपर्यंत मग बाकीची तयारी करता येईल.
हो, मी चाळण ठेवते याच्यावरती. आणि आता ह्या पानांना तेल लावायचं थोडंसं अगदी. आणि त्याच्यावरती हे वाटण केलेलं,
ते मिश्रण सगळं आहे ते ते सगळं.
हो, हे सगळं थापून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियमलाच. आणि साईडला थोडं थोडं ठेवायचं, असं पूर्ण पानं गच्च भरून नाही करायचं. पानाच्या आकाराचंच करून घ्यायचं ते.
पण ह्या पानाचा वास वगैरे येतो का त्याला? काय ह्या म्हणजे काही माहिती आहे का?
वास उलट खूप छान.
आता बऱ्यापैकी ती माहिती नाहीये काय काय जणांना, पण ह्या पानात करण्याचं कारण?
हो. आपल्याला कारण तर आपल्याला माहीतच आहे वडाच्या झाडाचे खूप फायदे आहेत आपल्याला.
हम्म.
आणि वड हा ऑक्सिजनचा एक मोठा स्रोत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पानांचा पण आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोग आहे.
हम्म.
पूर्वी तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी जे मोठमोठे जेवण पंक्त्या वगैरे व्हायच्या, कार्यक्रम वगैरे व्हायचे, तर त्यामध्ये आत्तासारखे डिश नव्हते.
हम्म. हम्म. पर्यावरण पूरक.
हा, त्यावेळी पूर्वी अशा वडाच्या पानांचे पत्रवळी असायचे आणि द्रोण असायचे आणि त्याच्यामध्येच जेवण दिलं जायचं.
खरंच. पत्रावळ्या. हम्म. हम्म.
त्याच्या मागे पण काहीतरी कारण असणार आहे नक्कीच, पण ते वडाच्या पानांचंच असायचं.
हम्म.
वडाच्या पानांपासून बनवलेलेच पत्रवळी आणि द्रोण असायचे.
ते पण मला वाटतंय हा, कुड्याची पानं वापरली जायची.
ही आता अशी थापून घेतलेली आहेत.
हम्म.
आता ही अशी थापून घेतलेली आहेत, तर मग आपण ही वाफवून घ्यायची. तर वाफवण्यासाठी अशी जसे बसतील तशी आपण ठेवून घ्यायची. आणि याच्यावरती जरी ठेवलं तरी काही हरकत नाही, ते एकमेकाला चिकटत नाहीत.
हम्म. बरं.
जर पान खूप मोठं होत असेल तर साईडून कट करून घेतलं तरी चालतं.
हम्म. अच्छा, ओके. किंवा देठाजवळ कोणाला जर कट करायचं असेल तर ठेवताना त्रास होतो तर.
कट, हा.
हो, हो.
आता हे किती वेळ ठेवायचं?
हे एक 7 मिनिटं ठेवायचं.
आणि गॅस का हाय का?
7 ते 8 मिनिटं ठेवायचा मोठा करून. हो, मोठा करून, गॅस मोठा करून 7 ते 8 मिनिटं ठेवायचे, तेवढ्यात शिजतात ते बरोबर. याच्यामध्ये आपण ज्या डाळी वापरलेल्या आहेत ना, त्या अगदी म्हणजे लहान मुलांपासून वयस्कर वृद्धांपर्यंत याचा उपयोग आहे. आपल्या शरीराला जी ऊर्जा लागते रोज काम करण्यासाठी ती याच्यातून पूर्ण होते. याच्यामध्ये प्रोटीन, मॅग्नेशियम, कॅल्शियम, आयरन हे मिळतात. त्याचप्रमाणे मसूर डाळ आहे तर ती आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी खूप चांगली आहे. स्किनचे प्रॉब्लेम मसूर डाळीने खूप सॉल्व्ह होतात. आणि चणा डाळ प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. मूग डाळ तर पचनासाठी अगदीच चांगली आहे, हलकी आहे. आणि लहान बाळांपासून गर्भवती मातेपासून वृद्धांपर्यंत स्नायूच्या
सगळं बळकटीसाठी वगैरे शक्ती.
बळकटीसाठी खूप उत्तम आहे डाळी.
हे पहिल्या त्या लोकांना केवढं त्यांनी विचार केलेला होता सगळा.
आणि याच्यात आपण तेलाचा अजिबातच म्हणजे फक्त पानांना लावलेलं आहे, त्यामुळं बाकी याच्यात कशाचा तेलाचा वापर नाही किंवा भरपूर असे मसाले वगैरे काहीच नाहीयेत.
स्टीम करायचं त्याच्यानंतर.
अगदी आपण
म्हणजे डाएट करणाऱ्यांना सुद्धा ते योग्य आहे.
उपयुक्त आहे. हो हो हो. आता आपण शिजले का बघू. 7-8 मिनिटं झालेली आहेत त्याला. तर शिजलेली आहे ती पूर्ण,
अच्छा, असं बघायचं का?
अजिबात चिकटलेली नाहीये, त्यामुळे ती शिजलेली आहे.
ओके, हे हे बघायचं ते.
हो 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 हो.
म्हणजे त्याला लागलं नाही पाहिजे.
ही शिजलेली आहे तर आपण हो त्याला अजिबात लागत नाही म्हटलं शिजलेली आहे तर आपण गॅस बंद करू आणि हे काढून घेऊ. हे बघा, अजिबात चिकटलेली नाहीये खाली, खाली चिकटलेली नाही.
पानं आहेत ना ती, पानं आहेत त्याच्यामुळे.
हो. आणि सुगंध बघा कसला मस्त येतोय पानांचा. हे झाले तयार आपले.
वेगळंच म्हणजे वडाच्या पानांचा वास आहे, पण वडाच्या पानामधली रेसिपी मी पहिल्यांदाच बघतेय, त्याच्यामुळे मला हा अनुभव पहिलाच आहे.
हो. ही निघतात ऑटोमॅटिक. हे बघा, आणि याच्यावरती या वड्यांवरती पानांचा आकार, रेषा येतात नाही, काही नाही, अजिबात व्यवस्थित निघतात.
त्याच्या रेषा आल्या.
आणि याच्यावरती पानांवरच्या रेषा दिसतात.
नॅचरल सगळं.
हो, अगदी पानासारखा आकार येतो याला.
हम्म, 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 हम्म,
पानांवरती असलेल्या रेषाही व्यवस्थित दिसतात.
हम्म, हम्म.
किती वेळ लागला पदार्थ करायला?
पदार्थ म्हणजे 3 तास डाळ भिजवायची असते आधी आणि त्याच्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं मोठं मोठं भरड भरड आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण, जिरं, ओवा, मिरची, मीठ आणि हळद थोडीशी घालून बारीक करून घ्यायचं पूर्ण.
ओके.
आणि बारीक करून घेतल्यानंतर किती 7 ते 8 मिनिटात तो शिजतो पदार्थ. पानांवरती थापायचा आणि तो शिजवायला ठेवायचा, वाफवून घ्यायचा फक्त. म्हणजे असं टोटल बनवण्यासाठी तर फक्त 15 मिनिटातच होतो फक्त.
तयारी केली तर 15-20 मिनिटात होतो.
हा,
अच्छा. आणि पानवडे म्हणतात.
पानवडे हो.
पानवडे म्हणतात. टेस्ट करूयात आपण त्याची आता.
हा,
छान झालं, मस्त आहे.
दही सोबत खायचा.
वेगळी चव आहे आणि म्हणजे खूप लुप्त होत गेलेले पदार्थ आहे हे आठवणीने
हा, आता हरवत चाललेले पदार्थ आहेत हे सगळे, म्हणजे इतिहास जमा होत आहेत ते पदार्थ, त्यामुळं आपल्याला.
पुढच्या पिढीला माहिती असावं.
हो हो हो.
खूप छान.
आणि हा पौष्टिक आहे ना लहान मुलांपासून.
आणि न तळता उकडीचा आहे, हे की नाही?
हम्म. हो. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत अगदी म्हणजे त्यांना पौष्टिक आहे. त्याच्यातून पूर्ण प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयरन, लहान मुलांच्या वाढीसाठी जे गोष्टी आवश्यक आहेत त्या पूर्ण सगळ्या याच्यातून मिळतात. आणि लहान मुलांना आपण असं खेळत खेळत जरी त्यांच्या हातात दिला असा करून तर ते खातात आणि त्यातून त्यांना एनर्जी येते आणि जे घटक हवेत तेही मिळतात.
सगळ्या डाळी म्हणजे प्रोटीन्स असतातच.
कारण पानामध्ये म्हणून लहान मुलांना ती पण आवड, पानामध्ये हातात ते घेऊन.
हो, ते एक आकर्षक वाटतं ना त्यांना काहीतरी. हा.
छान आहे टेस्ट. डेकोरेशन पण छान केलंय.
आणि खास म्हणजे हा पदार्थ पारंपरिक आहे आणि तुम्हाला सांगायचं तर या पदार्थामध्ये डाळी वापरलेली आहेत पूर्ण. तर डाळीची एक वैशिष्ट्य असते की त्याच्यामुळे रक्त, जे आपलं ब्लड प्रेशर असतं ते नियंत्रित राहतं आणि वजन कमी होण्यास मदत होते.
भरपूर प्रोटीन्स, भरपूर प्रोटीन्स असतात डाळीत.
हो, आणि वजन कमी होण्यास मदत होते त्याच्यातून. की आपण हा पदार्थ बनवण्यासाठी वडांच्या पानांचा उपयोग केला, तर असं प्रत्येक पानांचा आणि झाडांचा आपल्या मानवी जीवनात खूप उपयोग असतो. तर मला एवढंच सांगायचं की प्रत्येकाने एक झाड लावावं आणि ते जोपासावं. माझी विनंती आहे सगळ्यांना की एक मोठं झाड लावा आणि ते जोपासा. जिथे योग्य जागा भेटेल तिथे लावा आणि जोपासा.
मंडळी, आताच तुम्ही बघितला हा पदार्थ आपल्या म्हणजे आपल्या पूर्वजांनी कसं पर्यावरणाचा समतोल आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये राखलेला आहे. आणि आता तुम्ही म्हणाले की पानं आपण काढली गेली, म्हणूनच ते झाड एक लावायचं आणि ह्याचा पण आपल्या म्हणजे शरीरावर, आता त्यांनी तर सांगितलं की हे पानावर ते वडे केल्याने आपल्या शरीरावर पण तेवढे चांगले परिणाम होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा जे ह्याच्या पत्रावळीवर खाणं किंवा पानाचा वापर करणं, ह्याच्यामध्ये ज्या आपण आजकाल डिश वगैरे हे करतो त्याच्यापेक्षा हे आणि नॅचरल आहे, सगळ्यात महत्वाचं निसर्गाशी कनेक्टेड आहे. त्याच्यामुळे हा पदार्थ खरंच म्हणजे हे आणि हे लोप होत चाललेत पदार्थ. आपल्याला ते मला वाटतं हळदीच्या पानाचा वापर आपण सर्रास करतो, केळीच्या पानाचा पण वापर आपण करतो, पण ही जी पानं आहेत ना, वडाचं, पिंपळाचं, त्याच्यानंतर पळसाची पानं, काही मध्ये तर कुड्याची पानं पण आहेत. आता कोकणात आम्ही कुड्याच्या पानांचा पण वापर करतो, आता मला माहित आहे म्हणून मी बोलले. पण हे खूपच म्हणजे आपल्या जीवनाशी समतोल आहे ह्यांचा, निसर्गाचा, बरोबर. तर तुम्हाला मी मागे प्रत्येक वेळेला सांगत आले की आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्याबरोबर जज आहे, त्या परीक्षण करतातच आहेत, पण तुम्ही हे व्हिडिओ बघताय रेग्युलर दर आठवड्याला, त्यामुळे तुम्हालाही आम्ही सांगितलेलं आहे की तुम्हीही याचं परीक्षण करायचंय आणि तुमचे कॉमेंट्स आम्हाला मार्गदर्शक करणार आहे, त्या त्या पदार्थाला न्याय देण्यासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे तुमच्या सूचना आम्हाला आवश्यक आहेत. भेटूया पुढच्या आठवड्यात.